आमदार अभिजीत आबा पाटील यांनी दिला धनगर समाजाच्या उपोषणाला पाठिंबा. पंधरा दिवसापासून उपोषणाला बसलेले दीपक भाऊ बोराडे यांची भेट घेऊन धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गातून आरक्षणाला पाठिंबा. जालना येथे जवळजवळ पंधरा दिवसापासून सुरू असलेल्या धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीला माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजीत आबा पाटील यांनी जाहीर पाठिंबा जालना येथे जात दिला आहे. धनगर समाजाच्या विविध न्याय मागण्यासाठी उपोषण करत असलेले दीपकभाऊ बो हाडे यांची स्वतः अभिजीत आबा पाटील यांनी भेट घेऊन जाहीर पाठिंबा दिला. जवळजवळ पंधरा दिवस झाले उपोषण सुरू असून धनगर समाजाच्या न्यायहक्कासाठी या लढ्यात आम्ही सदैव सर्वजण खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे आहोत. मायबाप सरकारने तात्काळ या मागणीची दखल घेऊन धनगर समाजाला न्याय द्यावा अशी अपेक्षा यावेळी माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजीत आबा पाटील यांनी अपेक्षा व्यक्त केली.